पंचांचा निर्णय आपल्यापर्यंत आलेला आहे. पेंडिंगचा निकाल इकडे दोन्ही मालक पण होते आणि आमचे पंच तिकडे अजिंक्यच होते वाटतं, असू द्या हरकत नाही. पेंडिंगचा निकाल पंचांनी बघून आता शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद. मगाशा पेंडिंगमध्ये पंचांनी बघून डावी साईड विजय दिले, धन्यवाद.
हाय गावदेवी प्रसन्न श्रुती सुनील शेठ बोरी गोलावली यांची टिटवी पाहिले, टिटवी सोबत
किशोर शेठ सोरकाले भालगावकरांचा बादल पाला.
गाडी बघा बिंदोरची इकडे सुंदर गाडी पळते.
आणि आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईड विजय, धन्यवाद. मागच्या गाड्या वलवा.
स्वर्गीय गणेश रामभाऊ दुधाने सुधागड पालीकरांचा महाराज पाहिला, त्याच्यासोबत शाहीर पाहिला सुंदर बुंडा ग्रुप चिंचवली गोवे बिंदोरचे गोळाचे मानकरी.
अभिनंदन समीर शेठ पाटील, अभिनंदन संदेश.